लग्नासाठी तुम्हाला अशा संस्काराची मुलगी भेटली तर लगेच लग्न करा. अशी मुलगी भेटायला भाग्य लागतं. एक. जी मुलगी रूढी आणि परंपरांचे पालन करते अशी मुलगी विवाहासाठी श्रेष्ठ असते. अशी पत्नी आपल्या पतीचे सौभाग्य वाढवते. घरात पूजाविधी करून देवी देवतांना प्रसन्न करून घरात सुखसमृद्धी आणते. दोन. जी मुलगी लहान मोठ्यांना मान सन्मान देत असेल अशा मुलीशी विवाह करावा. तीन. जी स्त्री मर्यादेत राहून कुटुंबाचा मान सन्मान वाढवते ती स्त्री योग्य आहे. चार. ज्या मुलीमध्ये बचत करण्याची सवय असते ती मुलगी विवाहासाठी अतिशय योग्य असते. अशी स्त्री कुटुंबाला आर्थिक मजबूती देते. अशा स्त्रीला देवी लक्ष्मीचे रूप मानले जाते. पाच. जी स्त्री सल्लागार असते, आपल्या वाईट काळात धीर देते, चांगला सल्ला देते अशी स्त्री विवाहासाठी चांगली आहे. सहा. एखादी मुलगी नोकरी आणि व्यवसाय करत नसेल पण तिला समाजाची, घरादाराची जाण असेल तर लगेच विवाह करावा. कारण अशी मुलगी जागृत असतात आणि आपल्या घरादाराचा मान सन्मान वाढवतात. सात. ज्या स्त्रीमध्ये मीपणा नसतो, स्वतःपेक्षा इतरांचा विचार करते ती विवाहासाठी योग्य आहे. आठ. आचार्य चाणक्यांच्या मते ज्या स्त्रीचा आवाज गोड असेल, वाणी शुद्ध असेल अशी स्त्री विवाहासाठी योग्य असते. नऊ. जी मुलगी तुमच्या वाईट काळात खंबीरपणे तुमच्यासोबत उभी राहते ती स्त्री विवाहासाठी योग्य आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला फॉलो किंवा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.